नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 पायथागोरसचे प्रमेय यामधील सरावसंच 2.1 सोडवत आहोत. त्यातील 8 उदाहरणं आपली या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून झालेली आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण उरलेली शेवटची 2 उदाहरणं म्हणजे 9 आणि 10 सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता 9वा प्रश्न बघा काय आहे. आकृतीमध्ये M हा बाजू QRचा मध्यबिंदू आहे. कोन PRQ बरोबर 90 अंश असेल तर सिद्ध करा PQ वर्ग बरोबर 4PM वर्ग वजा 3 PR वर्ग. आता यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक आकृती दिसतीये, त्यामध्ये त्यांनी एक त्रिकोण आपल्याला दाखवलेला आहे. तो त्रिकोण आहे PQR. आता या PQRमध्ये बघा, हा जो PRQ हा जो कोन आहे तर हा आहे 90 अंश. हा काटकोन त्रिकोण आहे हे आपल्या लक्षात येते. त्यामध्ये आता त्यांनी बघा हा जो QR आहे यावरती हा PM काय आहे, हा लंब आहे आणि या M या बिंदूमुळे काय होतंय, या QRचे दोन समान भाग तयार होत आहेत जे या रेषेने खुणेने इथे दाखवलेले आहेत. M हा काय आहे, या QRचा मध्यबिंदू आहे. तर मग त्यांनी आपल्याला सिद्ध करायला असं सांगितलं की ह्या PQचा वर्ग म्हणजे ह्या मूळ त्रिकोणातल्या कर्णाचा जो वर्ग आहे त्याच्याबरोबर काय दाखवायला सांगितले, 4 PM वर्ग, म्हणजे ही जी मध्यगा आहे ही 4 PM वर्ग आहे वजा 3 PR वर्ग, म्हणजे ही जी उंची आहे PR ही काय आहे वजा 3 PM वर्ग वजा 3 PR वर्ग, हे आपल्याला त्यांनी या माहितीच्या आधारे सिद्ध करायला सांगितलेलं आहे. आता यामध्ये आता हे उत्तर कसं लिहायचं ते बघूयात आपण. तर M हा बाजू QRचा मध्यबिंदू आहे, जसं त्यांनी उदाहरणात आपल्याला सांगितले तसं आपण लिहून घेतलं. म्हणून RM बरोबर MQ बरोबर 1/2 QR, हे झालं समीकरण 1. आता RM बरोबर MQ का, तर ही M ही काय आहे या QRची मध्यगा आहे, त्यामुळे ह्याचे दोन समान भाग होतात जसं मी आत्ताच तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. म्हणून हे विधान येतं RM बरोबर MQ बरोबर 1/2 QR, समीकरण नंबर 1. मग त्रिकोण PQRमध्ये आता हा जो त्रिकोण आहे PQR यामध्ये हा PRQ किती आहे 90 अंश, पक्ष त्याचं कारण. त्यानंतर पायथागोरसच्या प्रमेयानुसार PQ वर्ग बरोबर PR वर्ग अधिक QR वर्ग, हे झालं समीकरण नंबर 2. मग आता त्रिकोण PRMमध्ये PRM, आता हा एक त्रिकोण घेतला आपण PRM, याच्यामध्ये हा PRM कोन PRM किती आहे, तोही आहे 90 अंश. हे कशावरनं आपण म्हणतोय, पक्षावरनं म्हणतोय. मग आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार PM वर्ग बरोबर PR वर्ग अधिक RM वर्ग. हे झालं समीकरण नंबर 3. म्हणून मग आता 1 आणि 3 वरून आपण काय म्हणू शकतो? PM वर्ग बरोबर PR वर्ग अधिक 1/2 QR वर्ग. आता 1/2 QR वर्ग कुठून आलं तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल RM बरोबर MQ बरोबर 1/2 QR. म्हणून मग या RMच्या ठिकाणी आपण या RM वर्गाच्या ठिकाणी आपण काय लिहिलं 1/2 QR वर्ग. म्हणून मग PM वर्ग बरोबर PR वर्ग बरोबर 1/4, कारण ह्या 1/2चा वर्ग येतो 1/4, म्हणून QRचा वर्ग तसाच. आता ह्या 1/4मुळे आपण गणित व्यवस्थित सोडवू शकत नाही. मग आता काय करायचं आपल्याला प्रत्येक पदाला 4ने गुणून घेऊ. म्हणून प्रत्येक पदाला 4ने गुणून 4 PM वर्ग बरोबर 4 PR वर्ग अधिक QR वर्ग. म्हणून मग 4 PM वर्ग बरोबर 3 PR वर्ग अधिक PR वर्ग अधिक QR वर्ग. तर हे 4 PRचे आपण काय केली फोड केली, त्यातला 1 PR काय केला आपण बाजूला काढला, म्हणून राहतात किती 3 PR वर्ग अधिक PR वर्ग अधिक QR वर्ग. मग आता इथे बघा 4 PM वर्ग बरोबर 3 PR वर्ग अधिक PQ वर्ग, हे कशावरनं आपण म्हणतोय 2 वरनं म्हणतोय. म्हणून मग हे जे 4 PM वर्ग आहेत तर हे 3 PR वर्ग काय आहेत ते इकडे जर डाव्या बाजूला घेतले बरोबर चिन्हाच्या तर काय येतं 4 PM वर्ग वजा 3 PR वर्ग बरोबर PQ वर्ग. म्हणून मग हे सरळ लिहून घेतलं तर उदाहरण आपल्याला काय मिळतं PQ वर्ग बरोबर 4 PM वर्ग वजा 3 PR वर्ग, हे आपलं सिद्ध झालं. आता हे दहावं उदाहरण बघा. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या इमारतीच्या भिंती एकमेकींना समांतर आहेत. 5.8 मीटर लांबीच्या शिडीचे एक टोक रस्त्यावर ठेवले असता तिचे वरचे टोक पहिल्या इमारतीच्या 4 मीटर उंच असलेल्या खिडकीपर्यंत टेकते. त्याच ठिकाणी शिडी ठेवून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूस वळविल्यास तिचे वरचे टोक दुसऱ्या इमारतीच्या 4.2 मीटर उंच असलेल्या खिडकीपर्यंत येते, तर रस्त्याची रुंदी काढा. आता इथे बघा त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आपण एक आकृती काढून घेतलेली आहे. आता ही काय आहे BC समजा आपण काय समजूयात, हा एक आहे रस्ता, हे दुतर्फा रस्ता आहे हा पूर्ण. त्याच्या एका बाजूला ही 4 मीटर उंचीची बिल्डिंग आहे किंवा ही एक बिल्डिंग आहे रस्त्याच्या एका बाजूला आणि ही दुसरी एका बाजूला आहे. आणि शिडी समजा इथे आपण मध्यभागी ठेवलेली आहे. त्या शिडीचं जे खालचं टोक आहे ते जर इथे ठेवलं ह्या पी बिंदूवरती आणि ती जर या इमारतीच्या इमारतीला समजा टेकवली तर ह्या 4 मीटर वरचे टोक, तर तिचे वरचे टोक काय होतं इमारतीच्या 4 मीटर उंच असलेल्या खिडकीपर्यंत, म्हणजे इथं ही 4 मीटरला उंची आहे, खिडकी आहे समजा ह्या इमारतीच्या, तिथे ही शिडी पोचते आणि शिडी तिथेच ठेवायची. शिडीची उंची किती आहे? 5.8 मीटर. शिडी तिथेच ठेवायची आणि जर दुसऱ्या बाजूला वळवली ती शिडी दुसऱ्या इमारतीच्या बाजूला तर तिचं जे टोक आहे वरचं हे काय होतं ह्या इमारतीच्या 4.2 मीटर उंच असलेल्या खिडकीपर्यंत, म्हणजे ह्या खिडकीची उंची किती आहे? 4.2 मीटर एवढी उंच आहे, इथपर्यंत हे टोक काय होतं? पोचतं. म्हणजे ही झाली इमारतीची भिंत, ही झाली 4.2 मीटर उंचीची तिची खिडकी एका बिल्डिंगची, आणि ही दुसरी इमारतीची भिंत, तिची खिडकी इथं 4 मीटरवरती, ही झाली दुसरी बिल्डिंग. तर या रस्त्याची काय काढायची आता आपल्याला रुंदी काढायची आहे. मग आता आपण कसं सोडवायचं हे उदाहरण बघून घेऊयात. इथे आता आपण सगळी माहिती लिहून घेतलेली आहे. AB ही एका इमारतीची भिंत आहे आणि CD ही दुसऱ्या इमारतीची भिंत आहे आणि हे काय आहेत 5.8 त्याची शिडीची उंची आहे आणि ही एक्स काय आहे ह्या बी आणि पीमधलं अंतर आहे आणि पी आणि वायमधलं पी आणि सीमधलं अंतर हे आहे, आपण वाय धरलं समजा. आता उदाहरण कसं सोडवायचं बघा. समजा AB आणि CD दोन इमारतींच्या भिंती आहेत. शिडीची लांबी 5.8 मीटर आहे. आता रेख AP शिडीची पहिली स्थिती दर्शवते आणि रेख PD शिडीची दुसरी स्थिती दर्शवते, जसं मी तुम्हाला आधी दाखवलं तसं. ही काय आहे AP आणि ही आहे PD. तर AP काय आहे शिडीची पहिली स्थिती आणि PD आहे शिडीची दुसरी स्थिती. म्हणून मग AP बरोबर PD बरोबर 5.8 मीटर. आणि रस्त्याची रुंदी ही काय आहे BC, ती किती आहे x अधिक y. म्हणून मग आता त्रिकोण ABP मध्ये कोन ABP बरोबर 90 अंश का, तर इमारतीच्या भिंती जमिनीवर लंब आहेत. म्हणजे हा जर रस्ता धरला तर ह्या ज्या भिंती आहेत इमारतीच्या ह्या काय आहेत लंब आहेत.
म्हणून मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार AP वर्ग अधिक बरोबर AB वर्ग अधिक BP वर्ग. आता ही AP हा काय झाला, आता ही AP काय झाली, यात आता हा त्रिकोण तयार झाला, हा काटकोन त्रिकोण तयार झाला हा. आता इथे हा AP काय येतो, इथं कर्ण येतो, AB येते उंची, BP येतो पाया. म्हणून मग आता यांच्या किमती घालून घेतल्या. 5.8चा वर्ग बरोबर 4चा वर्ग अधिक एक्सचा वर्ग. मग 5.8चा वर्ग येतो 33.64 बरोबर 4चा वर्ग 16 अधिक एक्स वर्ग. मग आता काय करायचं, म्हणून एक्स बरोबर 33.64 वजा 16, म्हणून एक्स वर्ग बरोबर 17.64, मग एक्स बरोबर 4.2 मीटर. हे झालं BPचं माप. म्हणून त्रिकोण DCP, आता जो दुसरा त्रिकोण आहे त्यामध्ये कोन DCP बरोबर 90 अंश, कारण त्याचे कारण तसंच येतं, इमारतीच्या भिंती जमिनीवर लंब आहेत. म्हणून मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार DP वर्ग बरोबर DC वर्ग अधिक PC वर्ग. म्हणून 5.8चा वर्ग बरोबर 4.2चा वर्ग अधिक वायचा वर्ग, म्हणून 33.64 बरोबर 17.64 अधिक वायचा वर्ग, वायचा वर्ग बरोबर 33.64 वजा 17.64, म्हणून वाय वर्ग बरोबर 16, म्हणून वाय बरोबर 4. म्हणून येथे रस्त्याची रुंदी, आता BC काय आहे आपण धरलेले एक्स अधिक वाय धरले, म्हणून 4.2 अधिक 4 बरोबर BC बरोबर 8.2 मीटर, म्हणून रस्त्याची रुंदी येते 8.2 मीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सराव संच 2.1 मधील सर्व उदाहरणं सोडवलेली आहेत. मला आशा आहे की तुम्हाला हे व्हिडिओ समजले असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.